गावची कोरी चहा आणि हे मस्त एक घावणे. आणि डायरेक्ट फक्त सणाला आला.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात Kokanastha Pravin या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. काल रात्री आपण रत्नागिरी टू देवरुख असा प्रवास करून आपल्या गावी म्हणजेच देवरुखमधील काटिवलीमध्ये आता पोहोचलो आपण. कोकणामध्ये जे आपण घरं बांधतो आणि घरं ज्यांच्या घरात कोण नसतं किंवा घरं जी बंद असतो त्या घरामध्ये कशा प्रकारची घाण होते, कसा कचरा होतो ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलं. गणपतीनंतर मी आज पहिल्यांदा आल्यामुळे घर जवळपास चार ते 5 महिने बंद होतं. त्या बंद असल्यामुळे घरामुळे सर्व घरामध्ये घाण झालेली आहे, उंदरांनी सर्व माती पडलेली आहे, कोळ्यांची जाळं आहेत, त्याचबरोबर घराच्या आजूबाजूला असं झाडांचा पाळापाचोळा घरात पडला आहे, ते सर्व आपल्याला साफ करायचं आहे, जेणेकरून पुढच्या महिन्यात पालखी आहे तर पालखीमध्ये आल्यानंतर जास्त त्रास होऊ नये म्हणून आज एक दिवस दिलेला आहे. ते एक दिवसामध्ये आपण घर पूर्ण साफ करायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण आपलं गावचं जे घर आहे ते आपल्याला स्वच्छ करायचं आहे. चला तर मग करूया आपल्या व्हिडिओला सुरुवात. समोर बघू शकता छान सुंदर आपलं हे तलेकरी मातेचं मंदिर आहे. बरेच व्हिडिओमध्ये तुम्ही आपल्या बघितलं असेल. याच मंदिराचा एप्रिलच्या 25-26 तारखेला जीर्णोद्धार आहे. मंदिराच्या बाजूचा हा परिसर बघू शकताय. सकाळचे 8 वाजलेले आहेत. शांत सुंदर परिसर आणि आजूबाजूला पक्ष्यांची किलबिलाट आपल्याला ऐकायला येते. विहिरीमध्ये आपल्या पाणी तिथे आहे बघा, ते बघा, विहिरीमध्ये समोर कासव पण आहे बघा, गेला खाली. आता फेब्रुवारीचा महिना आहे, एवढं पाणी आहे विहिरीला. पाणी बघू शकता किती स्वच्छ आहे. आमचे बागम आहेत, वाडीमध्ये पाणी सोडायचं काम करतात. बरेच दिवसातून गणपतीनंतर आलो आहे, तर जरा साफसफाई करूया. बघू शकता जरा इथं घाण घाण झालेली आहे, तर झाडबिडू मारून घेऊया जरा आपण मंदिराच्या इथे.
मंदिराच्या बाजूलाच आता उदय घागच्या नवीन घराचं काम चालू आहे, ते पण बघूया आपण. बांधकाम पूर्ण झालं दिसतंय. आता वरती वाटतं पत्रे टाकायचं काम बाकी आहे. रात्री हा हा हो सर्व बरी आहे. बस 9 वाजायला आलेले आहेत आणि तळीकरी मातेचं दर्शन घेऊन तिकडचा जो परिसर आहे आपण झाडू बिडू मारून एकदम स्वच्छ केलं आहे. त्याच निमित्ताने आपला पण हात लागेल देवीच्या चरणाला, म्हणून ते सर्व साफसफाई करून घेतलं. आता घरी चाललो आहे, आता आपण घरी जाऊया आणि आता घरची जी साफसफाई आहे ती करूया. तुम्हाला आता घर दाखवतो आतून मी. गेल्या वर्षी आपण जानेवारीत घराचं काम केलं होतं आणि आपल्या घराला बांधून आता 1 वर्ष झालं आहे मित्रांनो. कोकणामध्ये घर बांधायचं प्रत्येकाचं स्वप्न असतं, पर घर बांधल्यानंतर घराची निगा राखणं हे खूप महत्त्वाचं असतं. कोकणामध्ये 90% अशी गावं आहेत की त्याच्यामध्ये घरात जास्त घरं आहेत ती बंद आहेत. आता हे सर्व आपला कचरा आहे तो जाळून टाकायचा सर्व. आणि इकडे बघू शकता ही आपली गाडी इथे लावलेली आहे बघा घराच्या समोरच. हे बघा, इथे काकीने वांगी लावलेली आहेत, वापर करून ते एक वांगं आलेलं दिसतं बघा खालच्या साईडला. हे बघा, इथे एक वांगं आलेलं आहे आणि वरती तोंडलीची वेळ आहे इकडे. रात्री एक रूम मी साफ केली होती. हे बघा ही रूम आपली आहे. ही पहिली रूम मी काल रात्री साफ केली होती, बघू शकता. हे बघा हा पहिला आपला हॉल आहे. वरती बघू शकता पंख्याला सर्व जलमटे लागलेली आहेत. बघू शकता इथे सर्व कचरा बघा, उंदरांनी सर्व माती काढली होती, इथे भरून ठेवला आहे. आणि इथे ही दुसरी रूम आहे आपली. हा छोटा बेडरूमसारखं बनवलं इथे बघा. इथे पण बघा सर्व जलमटे तुम्हाला दिसत आहे बघा. सर्व इथे बघा कोळ्याची जाळं दिसत आहेत. या साईडला पण आहे बघा. हे सर्व जलमटं आलेले आहेत. ते आता आपला चाय बी घेऊया आणि मग साफ करायला आपण सुरुवात करणार आहेत. पहिला आपला हॉल होता, हा छोटासा बेडरूम आहे आणि बाजूलाच एक किचन आहे. किचनचा कट्टा बघू शकता कशा प्रकारचा झालेला आहे. हे बघा, हे बघा इथे सर्वकडे जलमट तुम्हाला दिसतील. किचनच्या कट्ट्यावर पण माती बिती पडल्या का, उंदराने सर्व माती टाकलेली आहे किचनच्या कट्ट्यावर. आता पाणी आलेलं आहे, पाणी भरून घेतलं आपण. आणि इकडे हे टॉयलेट आहे, बाथरूम आहे. बाथरूमच्या इथे उंदराने बघा सर्व ते झाडू जुनी होती, ते झाडू सर्व कुरतडून टाकले बघा. इथे बघा पूर्ण घाण केलेली आहे, ते सर्व साफ करायचे आहे. तर कोकणामध्ये हेच प्रॉब्लेम मित्रा, ज्यांची पण जी अशी घरं आहेत ना, जी घरं बंद असतात ना, चाय घेऊया. मग चाय बी घेऊन झाली का मग घर आपण साफ करायला घेऊया. हे आपलं देवघर आहे या साईडला, ते पण आपला स्वच्छ करायचं आहे. हा आपला कॉमन हॉल आहे. आणि हे घर बांधून जवळपास आता 1 वर्ष झालेलं आहे. तर आपण दर्शनी बाजू त्याला आपण लाद्या आणि प्लास्टर केलेलं आहे. आता प्रत्येक आतमधले ज्या रूम आहेत प्रत्येकाच्या त्यांना प्लास्टर करायचं आहे.
सर्व आपला चावून चावून टाकलेलं आहे. या ठिकाणी डायरेक्ट बाहेरच टाकला आपला जागा. किचनमध्ये गेलं तर काय निघालं बघा, जाळं दिसत बघा. तर बघू शकताय बघा किती माती निघाले बघा घरामध्ये. बघा इथं बघू शकताय बघा उंदराने बघा असं बेसिनचा जो पाईप आहे ना तो बघा चावून खाल्लेला आहे बघा इथे बघा. घर बंद असलं काही हे उंदराचे कारनामे असतात. गेल्या टायमाला ते डबे होते किचनच्या खाली, ते डबे ठेवले होते, ते डबे चावून खाल्ले होते. बाथरूममध्ये पण बघा कसा उंदराने सर्व जे फडके होते चावून सर्व टाकले आहेत. झाडूच्या काट्या पण सर्व चावून टाकल्या होत्या. ते सर्व घाण आता काढलेली आहे, तिथं भरून ठेवतो मी. प्रत्येकाचं स्वप्न असतं की कोकणामध्ये घर बांधावं. घर बांधून झाल्यानंतर सर्वात मोठं काम असतं की घराची निगा राखणं. दर 3 महिन्यातून एकदा तरी गावी येऊन घर स्वच्छ केलं पाहिजे, नाहीतर स्वच्छ नाही केलं तर उंदर पूर्ण घराची वाट लावून टाकतात. घरात पूर्ण घाणीचं साम्राज्य होतं मित्रांनो. मी लग्नाला पण आलो होतो आणि लग्न झाल्यानंतर आपण येऊन आपलं जे घर आहे ते घर पण साफ करू. आता हे बघू शकता या साईडला जरा घरी 1-2 रूम साफ केलेले आहेत, त्याच्यामुळे आता पालखीला आल्यानंतर थोडासा जास्त त्रास होणार नाही. थोडीशी काय साफसफाई ते आपण करू शकतो मित्रांनो. चला तर आता एवढं आहे ते सर्व साफ करून घेतो मी. काकीने मस्त की घावणे केलेले आहेत, ते चायबरोबर घावणे खाऊया. तर मित्रांनो मस्त की बाहेर बसूया. तो कोकणातले घावणे, गावची कोरी चहा
आणि एक घे गरम गरम.
आणि हे मस्त की घावणे.
3-4ला नको, आधी जा मग लवकर.
3 वाजता कुठे जास्त लांब नाही, धनगरवाड्या पण जाणार आहे फक्त.
आता 10:30 वाजलेले आहेत, तर आपलं जवळपास 90% घर साफ करून झाले आहे. आता किचनमध्ये फक्त पोचा फिरवायचा आहे आणि मोरीमध्ये जरासं आपण फिनेल टाकून स्वच्छ करायचे आहे. तर मग दुपारी आपण 3-1 वाजता जाणार आहोत. आपली वरती जी काजूची बाग आहे त्या काजूच्या बागेमध्ये काजू बघायला काय लागल्यात का बघूया. जर लागल्या असतील मग थोड्याशा बिया आपण काढून आणणार आहोत. तर मित्रांनो, सकाळी किती घाण होती, आता बघू शकता हे सर्व घाण साफ केलेली आहे. जे जलमटं होती किंवा खाली जी माती बिती पडली होती ना, सर्व एकदा साफ करून घेतलेली आहे. पहिला हॉलमधले पण झालेले आहे आणि बेडरूम पण बघू शकता किती आता स्वच्छ झालं बघा. पंख्याच्या वरती आणि कोपऱ्यात त्यांना भरपूर अशी जलमटे लागली होती. आणि किचनचा कट्टा पण पुसून घेतला आहे, तर लादी पण मारलेली आहे, तर लादी सुकायला ठेवलेली आहे. तर बघू शकता किचनचा कट्टा पण किती स्वच्छ झालेला आहे. तर घर सर्व साफ झालेलं आहे. आता बाहेरच्या साईडचं जे अंगण आहे ते कचरा पडलेला आहे, तो कचरा पण आपण साफ करूया. इकडे पण.